नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ बघितला असेल ना, आपली मित्रमंडळी आली होती मुंबईवरून. तर कालचा दिवस तर इकडेच गेला आपल्याकडे. तर आज थोडेसे स्पॉट कव्हर करायचा प्लॅन आहे रत्नागिरीमधले. धोपेश्वरला जायचं आहे पहिली गोष्ट, त्याच्यानंतर बघूया लाईनमध्ये कुठले कुठले कुठे कुठे जाता येतं. हे सगळ्यांची पहिलीच ट्रिप असेल वाटतं कोकण ना?
हा, यांची सगळ्यांची कोकणातलेच आहे ना
नाही, पण एकदम एकत्र ट्रिप पहिलीच असेल. हिला पण घरी सोडायचं आहे तिथेच जाता जाता धोपेश्वरला. तर इकडे आलो आहे, पण इकडे फोर व्हीलरसाठी पार्किंग आहे. पुढे ना अरुंद रस्ता आहे, त्याच्यामुळे फोर व्हीलर पुढे नेलात ना तुम्ही तर पार्किंगचा इश्यू होतो. त्याच्यामुळे फोर व्हीलर असेल, मोठी गाडी असेल तर इकडेच पार्क करावी लागते. इथेच गणपती मंदिर आहे. तर इकडे पार्किंग एरिया आहे आणि इथेच समोर गणपती मंदिर आहे आणि धूतपापेश्वरचं मंदिर इकडे खालती आहे, थोडंसं चालावं लागेल. तर बरेच दिवस ना जीर्णोद्धाराचं काम चालू होतं आणि आता काम कंप्लीट झालं आहे. तर आतून वगैरे एकच नंबर मंदिर बनवलं आहे आता. तर हे प्रवेशद्वार आहे. तर मंदिर ना बहुतेक मोकळं आहे आता, त्याच्यामुळे पेपर मारलाय, पाणी मारत असेल पावसातून. तर इकडे नंतर जाऊयाच. हा सभागृह आहे. जीर्णोद्धार जरी केला असेल ना तर पुरेपूर जुन्या पद्धतीचंच बांधकाम असं केलं आहे. तर हा इकडे धबधबा आहे, मंदिराला लागून हे मंदिर आहे बघा. आणि पलीकडे दत्त मंदिर आहे, तर तिकडे जाऊया आधी. या हा बघा, हा धबधबा आहे, पाणी पण खूप आहे. हे बघा, व्हाळाच्या पलीकडे दत्त मंदिर आहे. ब्रिज बांधलाय मस्तपैकी आता, तर सर्व काम केलंय मस्त, एक नंबर. इकडे पण धबधबा आहे. हे इकडे पलीकडे दत्त मंदिर आहे.
तर बघा इकडे पण मस्तपैकी धबधबा आहे. तर हा इकडे ब्रिजवरून दिसणारा नजारा, हे मंदिर. तर आजची ना धावती भेट आहे, बरीच ठिकाणं फिरायची आहेत आणि प्लस मार्लेश्वरला जायचं आहे त्यांना, आणि तिथून मग हे संध्याकाळी तिथून निघणार आहेत, त्याच्यामुळे फास्ट फास्ट काम आहे सगळं. हा इकडे वरचा धबधबा आहे आणि त्याच्यात आता थोडासा पाऊस. चला आहे पाऊस कमी पण मध्ये मध्ये पडतोय असा साधारण. हे इथलं कामेश्वर मंदिर. तर हे मुख्य मंदिर धुतपापेश्वर खूपच जबरदस्त बनवलंय. हे बघा हा सभागृह आहे इकडचा, वरती पण आहे. तर थोडंसं पावसामुळे बंद केलंय, असं वाटतच नाही नवीन काहीतरी केलंय. खांब वगैरे बघाल ना, खूप खतरनाक बनवले, एकदम जुन्या पद्धतीचे. तर हे इकडे मुख्य मंदिर आहे, इकडे कालभैरव मंदिर आहे. या चला मित्रांनो, धोपेश्वरवरून निघालोय आता. तर आत्ता जायचं आहे आडिवऱ्यामध्ये महाकाली मंदिरामध्ये. तिथून मग पुढे बघू, टायमिंग जसा मॅच होईल तसं जायचं आहे. कशेळी नाहीतर पूर्णगड, बघूया कसं जमतंय ते.
तर हे इकडे राजापूरमधल्या आडिवरे गावातलं प्रसिद्ध श्री महाकाली देवस्थान, महाकाली मंदिर आहे. हे पण धुतपापेश्वरसारखं जुनं मंदिर आहे एकदम, आणि लाकडी बांधकाम आहे याला पण. तर आतमध्ये व्हिडिओ अलाव नसेल. चला, हा इकडे मेन एंट्रन्स आहे, हे मेन प्रवेशद्वार आहे. चला तर मित्रांनो इकडे दर्शन घेऊन झालंय आणि आत्ता जायचंय देवघळी बीच, तेवढंच करायचंय आणि नंतर मग ही मंडळी मार्लेश्वरला निघून जाणार आहे पुढे, मला घरी जायचंय इथून. आडिवऱ्यातून थोडंसं वरती आलात चढ मारून, त्याच्यानंतर डाव्या साईडला हा रस्ता येतो आतमध्ये, साधारणतः चार साडेचार किलोमीटर आतमध्ये आहे. तर इकडे आलात की इकडे पण लेफ्ट मारायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि प्रत्येक ठिकाणी ना मार्किंग केलेले आहे, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे कुठे जायचं ते, बोर्ड लावलेत. समुद्र दिसायला लागलाय. आज संडे आहे, मला वाटतं पब्लिक साधारण असेल आज. तर हा वरून दिसणारा देवघळी बीचचा नजारा. तर आता पाणी जास्त आहे, हाय टाईड असेल, तर बीच पूर्ण कव्हर केला आहे पाण्याने. आणि हा सेल्फी पॉईंट इथला, बऱ्याच रीलमधून व्हिडिओजमधून दिसणारा पॉईंट. तर तिकडून खाली उतरावं लागतं, घाटी आहे, जांभ्या दगडाची घाटी आहे. तर मला वाटलं होतं गर्दी असेल, पण कोण नाही आहे जास्त. बेलेकर साहेब खाली जायचंय ना, खाली जायचंय ना. ही ह्या साईडची बाजू आहे, पलीकडची बीचच्या. फिशिंग स्पॉट खूप भारी भारी आहे तिकडे. तिकडे उतरायला वाट आहे ती बघा, म्हणजे इकडून उतरायला वाट असणार ती बघा. फिशिंगसाठी आपण तिकडे जाऊ शकतो.
हे तिकडे आहे. हे तिकडे
<laughs> संदीप खोटो काढतोय या.
बाकीचे कुठे खाली गेले? मित्रांनो खाली जायचंय, निघायचंय पण लगेच तिथे जायचंय आपल्याला. आणि ती गुंफा आहे तिथे, ती खालून दाखवतो नंतर. समुद्र पण एवढा रफ नाही आता, शांत झाला. आता जाऊ शकतो आपण फिशिंगला. आता असा पाऊस नाही ना, त्याच्यामुळे मस्त कंडिशन चांगली आहे एकदम. इकडे तर नादखुळा स्पॉट आहे ते बघा. चला खाली जाऊया. बाकीची मंडळी पोचली पण खाली. एकच नंबर वाटतंय ना. मी आलो दोन तीन वेळा. तर साधारण पाच मिनटं खाली जायला, पाच मिनटं वरती यायला. पाच मिनटं नाही लागणार आपल्याला, आपले साधारण दोन तीन मिनटं खूप होतील. तर हा इथला सेल्फी पॉईंट, टेबल पॉईंट. इकडे गुंफा आहे बघा. तर जेव्हा समुद्राला सुकते असते ना तेव्हा तिकडे जाता येतं. बीच थोडासा मोकळा असतो. तर आता हाय टाईड आहे, भरती आहे, त्याच्यामुळे पाणी भरलं आहे बरंच वरती. आणि पावसाळा आहे ना, सो समुद्राची कंडिशन थोडीशी रफ असते, लाट असतात जास्त, त्याच्यामुळे पूर्ण लाटा आतपर्यंत मारतात, त्याच्यामुळे खाली वगैरे उतरायचं नाही जास्त पावसाळ्यात वगैरे. तर ती गुंफा आहे मस्तपैकी. तर खूप भारी नजारा इकडचा, जबरदस्त. हो काय दाखवता माहीत नाही, काय दाखवतोय, गुंफा दाखवत होता.
असा अरे असा उभा राहा. माझ्याकडे पण तिथे नको कर.
तर मित्रांनो दीड वाजलाय आणि ह्या मंडळींना मार्लेश्वरला जायचंय तीन साडेतीन पर्यंत. घाईघाईत साधारण तीन स्पॉट फिरलो आपण. तर मला आता ना मार्लेश्वर खूप लांब पडेल, जवळजवळ दीडशे किलोमीटर रिटर्न जायला लागेल मला घरी. त्याच्यामुळे मी इथून आता घरी चाललोय. तर ही मंडळी इथून आता पुढे जाऊ देत. तर निघू आता मी. धन्यवाद, छान वाटलं तुम्हाला भेटून सगळ्यांना.
पुन्हा भेटूया लवकरच.
येस येस, पुढल्या वर्षी परत या अशीच ट्रिप घेऊन.
जेव्हा कोकण आपलंच असा
आणि आम्ही तेजसचे बरेच आभारी आहोत की त्यांनी आम्हाला कोकण अशा प्रकारे फिरवलं
<laughs>
फिरवलं.
आणि आम्हाला भरपूर मजा आली. म्हणून त्याचे पुन्हा एकदा आमच्या फ्रेटलाईन्स टीम तर्फे अ, आभार व्यक्त करतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तेव्हा कोकण आपलंच असा.
आणि तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा माझ्यामध्ये आवर्जून कोकणाला भेट द्यावी.
नक्कीच. चला
पुन्हा भेटू लवकरच.
सावकाश जा, सांभाळून जा, कॉल करा पोचल्यावरती.
Thank you bye bye.
okay चला बाय बाय.
Bye bye.
तर मित्रांनो ही मंडळी आता मार्लेश्वरला गेली, तिथूनच मग मार्लेश्वर झालं की मुंबईला जातील निघून. तर आपण आता घरी जाऊया. तर घाईघाईत का होईना तीन स्पॉट तर फिरलो. धूतपापेश्वरचं मंदिर आता एकदम मस्त बनवलंय.
जबरदस्त जीर्णोद्धार केला ना तरी पण एकदम जुन्या पद्धतीमध्येच बनवले आणि पावसातून तर एकदम भारीच धबधबा वगैरे पण असतो, खूप जबरदस्त वाटतं. तर नक्कीच आसपास राजापूरच्या आलात ना तर नक्कीच जा. तर अजून पूर्णगड वगैरे करायचं होतं पण ते पॉसिबल नाही झालं, ते प्लॅन सगळे तसेच राहिले घाईघाईत. तरी पण देवघळीला जाऊन आलो, तिकडे पण भारी वाटलं. समुद्र पण आता थोडासा शांत होतोय हे पण आता समजलं, कारण फिशिंगला जायला होईल मग इकडे. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.